आदरणीय दादांच्या पक्षामध्ये असणारे जे सर्व प्रमुख नेते आहेत त्यातले सर्व लोक पवार साहेबांचा आदर करत असावेत. तटकरे साहेबांच्या बाबतीत मला सांगता येणार नाही. त्यामुळे तुम्ही जे बोलत आहात की पवार साहेबांना आदरणीय समजणं हे नक्कीच त्या पक्षामध्ये असणाऱ्या प्रमुख नेत्यांच्या बाबतीत खरं असावं, पण तटकरेंच्या बाबतीत ते सांगता येत नाही. ते प्रॅक्टिकल नेते आहेत. जसं वारं आहे, जसे अधिकार आहेत, तशा पद्धतीने ते वक्तव्य करतात, भूमिका घेतात. आज ते भाजप बरोबर आहेत, आज ते सत्तेत आहेत. त्यांच्या ज्या कुठल्या अडचणी आहेत त्या बऱ्यापैकी सुटलेल्या आहेत. त्यामुळे ते भूमिका घेत असताना ते व्यक्तिगत भूमिका घेतात. पण दादांच्या पक्षाच्या बाबतीत बोलायचं झालं, मला असं वाटतं की दादा हे प्रमुख नेते आहेत, पण जेव्हा आपण खोलात जातो तेव्हा दादा प्रमुख नेते असले तरी तटकरेंचं बरंच काही त्या पक्षामध्ये चालतं, प्रफुल्ल पटेलांचं सुद्धा बरंच काही त्या पक्षामध्ये चालतं असं मला वाटतं. पण प्रफुल्ल पटेल हे अनेक वर्षांपासून साहेबांबरोबर काम करणारे नेते आहेत. तटकरे साहेबांच्या बाबतीत मला काय खूप खोलात जाऊन सांगता येणार नाही.